नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एसटी महामंडळमध्ये जी मेगा भरती निघालेली आहे त्याच्याविषयी बोलणार आहे मित्रांनो. एसटी महामंडळ पद भरती 2025 मध्ये खूप मोठी मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. 17,450 पदाची भरती मित्रांनो आणि कंत्राटी पद्धतीने होणार आहे. कन्फर्म माहित नाहीये की कोणालाच की बाबा हे परमनंट होणार आहे की, कारण ते सरकारच्या GR मध्ये सरळ सरळ साफ सांगितलेलं आहे की कंत्राटी पद्धतीची भरती होणार आहे मित्रांनो. बराबर. चालक तथा वाहक या पदासाठी किंवा वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे पद आहेत त्याच्यामध्ये, बराबर. खूप मोठे पद आहेत, 17,450 पद आहेत म्हटल्यावर विचार करा, खूप वेगवेगळे पद आहेत त्याच्यामध्ये. तर सांगण्याचा अर्थ एवढा आहे की 10वी पासून ते पदवीपर्यंत ITI, diploma हे सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड आहेत मित्रांनो, जे तुमचं शिक्षण झालेलं आहे. आता ड्रायव्हिंग म्हणजे चालक आणि वाहक या दोन्ही गोष्टीसाठी बॅच बिल्ला, ड्रायव्हिंग लायसन, जे हेवी ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे मित्रांनो. तर सांगण्याचा अर्थ एवढं की बॅच बिल्ला आणि हेवी ड्रायव्हिंग लायसन कसं काढायचं किंवा बॅच बिल्ला कसा काढायचा, आपल्या एका व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे की बॅच बिल्ला तुम्हाला कसा काढायचा, RTO मधून कसं काय म्हणजे कसं अप्लाय करायचं किंवा सगळ्या गोष्टी सविस्तर माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार नाही, कारण डबल डबल गोष्टी सांगून काही फायदा नाहीये, बरोबर. आता कसं आहे की शिक्षण 10वी पासून तर पदवीपर्यंत, म्हणजे ज्या मुलाचं शिक्षण 10वी पासून तर पदवीपर्यंत डिग्री आहे तो एसटी महामंडळामध्ये अप्लाय करू शकतो. पण ही भरती मित्रांनो करार पद्धतीची भरती आहे आणि या भरतीमध्ये लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर ड्रायव्हिंग टेस्ट होईल, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि पगार असणार आहे 12,000 ते 30,000 पर्यंत. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे पगार असणार आहेत मित्रांनो, पण 12,000 ते 30,000 पर्यंत पगार असणार आहेत. कारण कसं आहे, 2019 मध्ये अशीच जेव्हा ही भरती झाली होती त्या भरतीमध्ये असेच पगार दिलेले होते. तर सांगण्याचा अर्थ की या भरतीला खूप म्हणजे संघटनांनी विरोध केलेला आहे. एसटी महामंडळमध्येच काही कर्मचारी संघटना आहेत त्यांनी विरोध केलेला आहे आणि त्यांची जेव्हा बैठक झाली प्रताप आपले मंत्री परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्यासोबत, त्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा आता 2-3 दिवस अगोदरच बैठक झाली मित्रांनो, त्या मंत्रिमंडळामध्ये असा जेव्हा मुद्दा मांडण्यात आला की कॉन्ट्रॅक्ट बेसची भरती आता ही व्हायला नाही पाहिजेत, जे परमनंट भरती आहे एकदाच परमनंट भरती घ्या. कारण की कसं आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या मुलांकडून जर उद्या काही कमी जास्त जर झालं किंवा कोणाचा ऍक्सिडेंट जरी झाला तर तो त्या पदावरून जाऊ शकतो. ते सगळे आमच्या म्हणजे आम्हाला सर्व लोक बोलतात की नाही असं एसटी वाले, कारण की सगळं आमच्यावरच येतं मित्रांनो. सरळ सरळ सांगण्याचा अर्थ असा आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती रद्द झाली पाहिजे. आणि मला तर वाटतं की तुमच्याकडून तुमच्या भागातले आमदार, खासदार, कोणतेही मंत्री असतील, तुम्ही त्यांना लेटर द्या की ही जी करार पद्धती म्हणजे जी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती होणार आहे, 3 वर्षासाठी करार पद्धतीची भरती असणार आहे मित्रांनो, की कोणताही मुलगा जेव्हा सिलेक्शन होणार त्याला 3 वर्षाचा करार करावा लागणार आहे. 3 वर्षानंतर तो मुलगा काय करेल, नंतरला तो मुलगा काहीच करणार नाही. कारण की दोन गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. त्या दोन गोष्टी म्हणजे कोणत्या, मेन म्हणजे बघा, आता 3 वर्षाचा जेव्हा करार होतो, 3 वर्षानंतर त्या मुलाला त्या पदावरून काढून टाकले जाईल, बरोबर? 3 वर्षानंतर तर त्या मुलाने पुढे करायचं काय? सरकार त्याला पुढे कोणती संधी देणार आहे? पण प्रतापराव सरनाईक यांनी काय सांगितलेलं आहे की आता जे बैठक झाली आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे की आम्ही त्या मुलाला किंवा आम्ही परमनंट करण्याचा प्रयत्न करू, पण कसं की ज्या मुलाची वागणूक चांगली असली, ज्याने त्याची सेवा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे, 3 वर्ष आपली सेवा चांगल्या पद्धतीने पार पडली आहे, त्या मुलाला आम्ही परमनंट करण्याचा प्रयत्न करू. कारण कसं आहे की सर्व मुलांना आम्ही परमनंट करण्याचा प्रयत्न नाही करू शकणार, कारण कसं आहे की कोणताही मुलगा कधी कामावर येतो, कामावर येणार नाही, किंवा कोणत्या मुलाकडून काही नवीन मुलं जेव्हा आपण भरती करून घेणार त्याच्याकडून काही चुका जर झाल्या, त्या चुका सांभाळून घेणं हे कितपत योग्य आहे हे सगळं त्यांच्यावर आहे. म्हणून ते काय म्हणतात की दोन्हीकडून ते बोलतायत मित्रांनो, एक तर आम्ही परमनंट करून घेणार आणि एक तर बोलतात करार पद्धती असणार, म्हणजे करार पद्धती पण ठेवणार आहे आणि परमनंट करून घेणार आहे 3 वर्षानंतर. पण काही गॅरंटी नाही, सरकार कधी आपला निर्णय बदलेल याच्याविषयी आपण कोणीच काही बोलू शकत नाहीये. पण याच्यामध्ये जे टप्पे दिले आहेत, सर्वात प्रथम लेखी परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होतील. पण वाहक आणि ड्रायव्हरसाठी कसं आहे मित्रांनो की heavy licence, TR heavy licence, TR licence असणं गरजेचं आहे. आणि ड्रायव्हरसाठी जे पद आहेत त्याच्यासाठी तुम्हाला मिनिमम 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला बॅच बिल्ला आणि हेवी लायसन कसं काढायचं, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ टाकलेला आहे मी, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, पूर्ण स्पष्टपणे माहिती दिलेली आहे त्या व्हिडिओमध्ये की ड्रायव्हिंग लायसन कसं काढायचं, हेवी ड्रायव्हिंग लायसन किंवा बॅच बिल्ला तुम्हाला कसं करायचं, कारण TRचा, कारण कोणत्याही ड्रायव्हरला घेण्यापूर्वी त्याला अनुभव असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जर डायरेक्ट म्हटलं की बाबा धरा चालवा ही ST, बरोबर, तर कसं चालवणार तुम्हाला? कारण अनुभव बिना अनुभवाशिवाय तुम्ही इकडं तिकडं कुठे पण ठोकले तर गाडी ते काय करणार सरकार? का फक्त ते बघतच बसणार की बाबा आपण एक तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतलं ना आपल्याच अंगलोट आलं, असं काम आहे. कारण सरकारनं मेन म्हणजे 99 100% मी तुम्हाला सांगतो ही करार पद्धती बंदच केली पाहिजे. कारण सरळ सेवेच्या जेवढ्या पदभरतीत ना मित्रांनो, त्या सगळ्या पदभरतीला म्हणजे सरकार एक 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 करून ही कंत्राटी पद्धती चालू करत आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर अशी कंत्राटी पद्धती भरती निघते तर मीच नाही तर तुम्ही सगळ्यांनीच या गोष्टीला विरोध केला पाहिजे की कंत्राटी पद्धती ही जी आहे करार पद्धत, ही कॉन्ट्रॅक्ट बेसची भरती लवकरात लवकर या महाराष्ट्रातून बाद झालीच पाहिजेत आणि बंद झालीच पाहिजेत. कोणत्याच पद्धतीची जे तुम्हाला घ्यायची भरती ती डायरेक्ट कायमस्वरूपीची भरती असली पाहिजे. तर सांगण्याचा अर्थ असाच आहे की तुम्ही परीक्षा पण घेता, नंतरला डायरेक्ट टेस्ट पण पाहिजे, तुम्हाला अनुभव पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि 3 वर्षाचा तुम्ही करार करून घेताय आणि 3 वर्षानंतर त्या मुलांनी करायचं काय, त्या मुलांनी खायचं काय?
सरकार याचा कधीच विचार करत नाही मित्रांनो, कारण सरकार आपल्यासारख्या लोकांचा कसा विचार करेल, कारण आपल्यासारख्या लोकांचा जर विचार केला तर त्यांचं पोट कसं भरणार आहे का नाही. करार पद्धतीची भरती काढायची आणि नंतरला ह्या भरतीनंतर 3 वर्षानंतर त्या मुलाने काय करायचं काय नाही करायचं हे सरकार डायरेक्ट वाऱ्यावर सोडून देतं. सरकारने आता दोन्हीकडून पण कसं बोललेलं आहे, 50-50% बोललेलं आहे, बराबर. 50% असं बोललेलं आहे की बाबा आम्ही त्या मुलाला कायमस्वरूपी भरतीमध्ये घेऊ जर त्यांनी 3 वर्ष चांगली सेवा जर केली नियमित, बरोबर, 3 वर्ष जर त्यांनी चांगली सेवा जर केली नियमित तर आम्ही त्याला कायमस्वरूपी घेऊ. आणि 50% कसं सांगितलेलं आहे की आम्ही 3 वर्ष करार पद्धती करू, बराबर, कायमस्वरूपी घ्यायचं की नाही घ्यायचं ते आमच्या मनावर आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे की घेणार की नाही घेणार याची गॅरंटी नाही आहे, बरोबर. म्हणून सरकारवर भरोसा ठेवून काही चालत नाही. पण जी आता भरती होणार आहे मेगा भरती एसटी महामंडळामध्ये ती कायम स्वरूपाचीच झाली पाहिजे, कारण तुम्ही लेखी पण घेताय, डॉक्युमेंट लेखी पण घेताय, अनुभव पण पाहिजे त्या मुलांना, सगळ्या गोष्टी पाहिजे. तुम्हाला सगळ्या गोष्टी जर भेटत असतील आणि तुम्ही करार जर पद्धतीने घेत असाल त्यावर 3 वर्षानंतर त्या मुलांनी कुठे जायचं? जर या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला मित्रांनो तर खरंच ही दुःखद अशी बातमी आहे की ही करार पद्धत जेव्हा या कंपनीने आणलेली आहे ना, TCS म्हणजे TCS IB जशी आपण ते एक्झाम घेतात सरकार करार करून, तशीच आता मुलांना कायम कामावर ठेवणे करार पद्धतीने आणि 2-3 वर्षांनी कामावरून काढून टाकणे, बरोबर. ही करार पद्धती लवकरात लवकर बंद झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की कोणतीही गोष्ट जी गोष्ट चुकीची आहे त्याला जर तुम्ही विरोध केलाच नाही तर ती गोष्ट पूर्ण होऊच शकत नाही मित्रांनो. म्हणून या करार पद्धती ही लवकरात लवकर बंद झाली पाहिजेत. स्थानिक आमदार असो, तुमच्या गावात, शहरामधले वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना तुम्ही लेटर द्या की बाबा ही करार पद्धत बंद झाली पाहिजेत आणि GST महामंडळामध्ये मेगा भरती होणार आहे ती कायमस्वरूपी झाली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि पगार जे आहे 12,000 ते 30,000 पर्यंत पगाराला काय करतात, जर तुम्ही 3 वर्षानंतर जर घरी बसणार असाल तर त्या पगाराला काय करता. पण अजून एक सल्ला मी तुम्हाला असा देतो की तुम्ही ही भरती करता करता, बराबर, तुमचं काम करता करता तुम्ही दुसऱ्या पण परीक्षेची तयारी करू शकता. कारण कसं आहे, महाराष्ट्रामध्ये खूप असे मित्रमैत्रिणी आहेत जे बेरोजगार आहेत, त्यांनी आपल्याला म्हणजे कसं आहे की इलाजच नाही आता दुसरा आपल्याजवळ. कारण कसं आहे की दिवसांदिवस कॉम्पिटिशन खूप वाढत चाललंय मित्रांनो. तर मी तुम्हाला एकच सल्ला देतो, एक तर तुम्ही ही भरती जर झाल्यानंतर दुसऱ्या पण परीक्षेची तयारी करा, नाहीतर तुम्ही 3-4 महिने अभ्यास जर करसाल तर कसं आहे, 2026 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सांगितलेलं आहे की 2026 हे फक्त हे वर्ष नोकर भरतीचं वर्ष सगळ्यात मोठं वर्ष असणार आहे. या वर्षाची इतिहासामध्ये नोंद होणार आहे आणि त्यांनी सरळ सरळ त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला सरळ सरळ सांगतोय की तुम्ही जर चांगली मेहनत जर घेतली तर कोणतंच पद असं नाही की जे तुम्हाला भेटणार नाही मित्रांनो. म्हणून तुमची मेहनत चांगली ठेवा, 100% तुमच्या मेहनतीला फळ भेटेलच आणि तुम्हाला ते पद प्राप्त होईलच.
जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा, पण या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.